नमस्ते, मी शुभांगी एस जे आर्ट चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण झिकझॅक प्लेटची शाही मस्तानी साडी न कट करता न शिलाई करता आज नेसवण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. ही nauvari saree आहे. नेसत्या पदराकडून हा आपण कमरेचा काठ घेतलेला आहे. कमरेच्या काठाकडून आपण पदराकडे ही साडी घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता आपण पदर बनवण्यासाठी पायाकडील साईडचा काठ म्हणजेच पदराचा दुसरा काठ घेऊन पदराची पहिली प्लेट बनवलेली आहे आणि पहिल्या प्लेटपेक्षा अर्धा इंचाने लहान अशा छोट्या छोट्या प्लेट बनवून आपण पदर बनवणार आहोत. दाखवल्याप्रमाणे असा पदर जास्त फुगत असेल किंवा नवीन साडी असेल तर पदर नेहमी फुगतो, तर यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवल्यानंतर एका सपाट जागेवरती, सोफ्यावरती किंवा कॉटवरती असा पदर ठेवून त्यावरून आपण हात फिरवून घ्यायचा आहे. यामुळे आपण बनवलेल्या प्लेट अगदी चोपून राहतात, जास्त फुगत नाहीत. आणि व पदराच्या उंचीनुसार आपण इथे पिन लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पदर पिन केलेला आहे. पदराचे पिन लावल्याच्या पुढे दाखवल्याप्रमाणे अशा थोड्याशा प्लेट फिरवून त्यावरती आपण हात फिरवून घेतलेला आहे. आता हा कमरेकडील साईडचा काठ पकडत आपण पुन्हा नेसत्या पदराकडे जाणार आहोत. नेसता पदर घेऊन मागच्या साईडने डाव्या हाताकडे आपण हा नेसता पदर घेतलेला आहे. नेसता पदर डाव्या हाताकडून आपण इथे हा डावा हात आहे आणि दीड मीटर नेसता पदराकडून आपण साडी सोडलेली आहे. डाव्या हाताच्या साईडने दीड मीटर साडी आपण नेसत्या पदराच्या साईडने सोडलेली आहे व कमरेला गाठ बांधून घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे सर्वात प्रथम आपण काष्टा बनवून घेणार आहोत, मागचा काष्टा. त्यासाठी मी पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे व त्यापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून हा काष्टा बनवलेला आहे. दोन्ही पायाच्या मधून आपण हा काष्टा असा पाठीमागे घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपला काष्टा असा पाठीमागे घेऊन आपण कमरेला खोसणार आहोत. तर इथे काष्टा व्यवस्थित करून आपण कमरेला खोसलेला आहे. आता डावा पाय बनवून साडी व्यवस्थित करून घेतलेली आहे. डाव्या पायाला आपण पिन लावून डावा पाय अगदी तयार करून घेतला. त्यानंतर आपण लगेच उजव्या पायालाही पिन लावून घेणार आहोत. म्हणजे मागच्या साईडचा आपला काष्टा आणि दोन्ही पाय तयार आहे.
तर दाखवल्याप्रमाणे असे आपला मागचा काष्टा तयार झालेला आहे. आता आपण बनवून घेतलेला पदर घेतलेला आहे. पदर आपण काष्ट्यातून असा पाठीमागून फिरवून डाव्या हाताच्या खांद्यावरती घेणार आहोत. काष्ट्यातून काष्ट्याच्या आतून पदर घेतलेला आहे. मागच्या साईडने फिरवून काष्ट्याच्या आतून आपण इथे असा पदर समोरच्या साईडला घेऊन डाव्या हाताच्या खांद्यावरती पदर घेतलेला आहे. जेवढी पदराची उंची आपल्याला पाहिजे तेवढी घेऊन खांद्यावरती पिन लावून घेऊया. आता आपला मागच्या साईडचा काष्टा पदर अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण समोरचा पदर पाहूया. समोरचा पदर पदराच्या प्लेट व्यवस्थित करून हा जो पायाकडील साईडचा काठ आहे तो गुडघ्यापर्यंत येईल असा घेतलेला आहे आणि जो वरचा वरच्या साईडचा काठ आहे तो मागच्या साईडने टाईट पकडून समोर घेतलेला आहे असा पाहू शकता. असा समोर घेऊन आपण इथे प्लेट बनवणार आहोत. प्लेटची रुंदी जास्त घेतलेली आहे, पाहू शकता. समोरच्या प्लेटची प्लेटचा जास्त फुगीर भाग येऊ नये त्यामुळे मी इथे प्लेटची रुंदी जास्त ठेवलेली आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा रुंद रुंद प्लेट बनवून आपण समोरच्या प्लेट अशा घेतलेल्या आहेत. आता जी लास्टची प्लेट आहे ती मागच्या साईडने आपण अशी टाईट पकडून सगळ्या प्लेटला अशी फिरवून व्यवस्थित इथे अशी सगळ्या प्लेटला चोपून फिरवून घेतलेली आहे व प्लेट आपण कमरेला अशा खोचलेल्या आहेत. पाहू शकता साडी अजिबात न फुगता खूप छान अशा प्लेट बसलेल्या आहेत. हा आपला समोरचा पदर गुडघ्यापर्यंत येईल असा घेतला की आपली nauvari साडीची फिनिशिंग अतिशय सुंदर अशी दिसते. मागच्या साईडने पाहू शकता काष्टा, पदर आणि दोन्ही पाय आपले व्यवस्थित बनलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही nauvari साडी चोपून चापून व्यवस्थित नेसू शकता. आता आपण समोरच्या झिकझॅक प्लेट बनवणार आहोत. साडीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे समोरच्या प्लेट व्यवस्थित यायला पाहिजेत. तर दाखवल्याप्रमाणे डाव्या पायाकडून आपण साडी उचललेली आहे. अशा पद्धतीने आपण साडी सरळ पकडून असा कोन बनवलेला आहे, पाहू शकता असा कोन बनवलेला आहे व हा टोकाचा भाग आपण असा कमरेला खोचणार आहोत. इथे पिन लावून घेऊ शकता किंवा टाचूनही घेऊ शकता. दाखवल्याप्रमाणे इथे असा कोन आपण कमरेला खोचलेला आहे.
पदराकडून आलेल्या या प्लेट पाहू शकता किती छान अशा व्यवस्थित आलेल्या आहेत. त्या अशाच राहाव्यात यासाठी तुम्ही इथे सुई धाग्याच्या सहाय्याने टाचूनही घेऊ शकता. तर दाखवल्याप्रमाणे न कट करता न शिलाई करता झिगझॅग प्लेटची शाही मस्तानी nauvari saree आपण इथे अतिशय सोप्या पद्धतीने नेसवलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच nauvari साड्यांचे खूप सारे नेसण्याचे किंवा कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ चॅनलवरती येत असतात. येणारा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण समोरच्या प्लेट बनवून घेणार आहोत. तर तर दाखवल्याप्रमाणे मध्यावरती आपण पहिली प्लेट शिलाई केलेली आहे, टाचून घेतलेली आहे. तशीच दुसरी प्लेटही आपण याच पद्धतीने प्लेटच्या मध्यावरती टाचून घेतलेली आहे, पाहू शकता. त्यानंतर आपण पाहू शकता पहिली प्लेट व्यवस्थित बनली की आपल्या सगळ्या प्लेट अशा व्यवस्थित बनतात. जेवढी आपली पहिल्या प्लेटची रुंदी आहे, प्लेटची रुंदी आपल्याला अगदी सारखी ठेवायची आहे, त्यामुळे समोरच्या प्लेट अगदी छान दिसतात आणि साडीचा लुक उठून दिसतो. तर दाखवल्याप्रमाणे अशा आपल्या प्लेट बनवलेल्या आहेत आणि सा प्लेटच्या मध्यावरती प्लेट टाचून घेतलेल्या आहेत, त्यामुळे जास्त प्लेट चोपूनही राहत नाहीत, थोड्या फिरत्याही दिसतात आणि एकसारख्या अतिशय सुंदर अशा प्लेट आलेल्या आहेत. तर ही झिगझॅग प्लेटची शाही मस्तानी साडी आपली नेसून झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा आणि तुम्हाला जर थोडीफार शिलाई येत असेल तर या पद्धतीने साडी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही नक्की पहा. एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीने साडी कटिंग करून शिलाई करू शकता, एवढे सोप्या पद्धतीने सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. चॅनलवरती येणारा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या समोर बेलवरती प्रेस करून ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळतील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, अगदी मनापासून धन्यवाद.